नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये डेली यूज मंगळसूत्राचे डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि आकर्षक असे मंगळसूत्राचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. डेली यूजसाठी जर तुम्ही असे मंगळसूत्र यूज केला तर खूप सुंदर आणि हाय क्लास दिसाल. अतिशय सुंदर सुंदर ट्रेंडी पॅटर्नचे मंगळसूत्र आज मी ह्या व्हिडिओजमध्ये ॲड केलेले आहेत. डेली यूजसाठी तुम्ही आठ ग्रॅमपासून पंधरा ते सोळा ग्रॅमपर्यंत वजनाचे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. सध्या डेली यूज मंगळसूत्रामध्ये वेगवेगळे पॅटर्न पाहायला मिळतात. अगदी ट्रेडिशनल वाटी मंगळसूत्रापासून वेगवेगळ्या डिझाईनचे फॅन्सी मंगळसूत्र मार्केटमध्ये पाहायला मिळतात, जे घातल्यावर तुम्ही तितक्याच सुंदर आणि आकर्षक दिसतात. अगदी साडीवरती, ड्रेसवरती किंवा खास प्रसंगी जर तुम्ही असे मंगळसूत्र घातलात तरी खूप सुंदर आणि आकर्षक दिसाल. सध्या बॉल पॅन्डेट असे चेनचे मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. पॅन्डेटमध्ये सुद्धा तुम्हाला अनेक नवनवीन पॅटर्न पाहायला मिळतात किंवा तुम्ही लेअर्डमध्ये सुद्धा असे बनवून घेऊ शकता किंवा ब्लॅक बीड्स आणि गोल्ड बीड्समध्ये असे मंगळसूत्र बनवून घेतलात तर खूप सुंदर दिसाल. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर असे ट्रेंडी मंगळसूत्राचे डिझाईन्स ॲड केलेले आहेत. I hope की तुम्हाला सुद्धा हे डिझाईन्स नक्कीच आवडतील. जर तुम्हाला ह्यातील कोणताही डिझाईन्स आवडला तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट मारून तुमच्या जवळच्या सोनाराला दाखवून असे सेम डिझाईनचे मंगळसूत्र तुमच्यासाठी बनवून घेऊ शकता. अतिशय सुंदर डिझाईन्स आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.